महिला सक्षमीकरण आणि महिलांच्यासाठी हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्व चिंचणेर सहेली महिला ग्रामसंघ चिंचणेर वंदन यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने महिलांचा प्रतिसाद दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्तच आहे आणि स्टॉलची संख्या सुद्धा दरवर्षी वाढतच चाललेली आहे. या जो आमच्या ग्रामपंचायतीचा मानस होता की आपल्या गावातील महिला उद्योजक झाल्या पाहिजेत आणि त्या अनुषंगानं महिला उद्योजकांची संख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि तोच जो खरा हेतू होता तो साध्य होताना दिसत आहे.
चिंचणेर वंदन ग्रामपंचायतीच्या वतीनं खास करून महिला सक्षमीकरणाचा एक नवीन उपक्रम ग्रामपंचायतीनं आपल्या हाती घेतलेला आहे आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं धोरण यशस्वी करण्यासाठी गाव स्तरावरील सहेली महिला ग्रामसंघ, ग्रामपंचायत चिंचणेर वंदन, यात्रा पारायण कमिटी चिंचणेर वंदन, विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी चिंचणेर वंदन आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या एकत्रित सहभागानं सातारा जिल्हा परिषद सातारा, सातारा पंचायत समिती सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली उमेद अभियानाच्या अंतर्गत कार्यकौशल्याचं, त्यांच्या कर्तृत्वाचं त्यांनी असं तोंड भरून कौतुक केलं आणि आमच्या या माता भगिनींच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून आजची ही आमची भगिनी, आज- आजची आमची मायमाऊली उद्याची मोठी उद्योजिका, मोठी व्यावसायिक व्हायला कसल्याही प्रकारची अडचण राहणार नाही याची खात्री आम्हा सर्व चिंचनेर वंदन वासियांना, त्याच पद्धतीनं प्रशासनाला आल्याशिवाय राहत नाही. खरोखर याच्यामध्ये आपल्या संस्कृतीतील ज्या लुप्त पावलेल्या गोष्टी असतील, लुप्त होत चाललेल्या वस्तू असतील, या आजच्या ह्या पिढीला, नव्या पिढीला माहीत व्हावी, त्याची जाणीव व्हावी, हाच उद्देश या महोत्सवाचा आहे. आणि खरोखर बऱ्याच अंशी आपल्या घरामध्ये सकस संतुलित आहार कसा असावा, त्यातील पदार्थ कोणते आपल्या खाण्यात असावेत, याचंही प्रदर्शन आणि विक्री हा दुहेरी संगम या महोत्सवाच्या माध्यमातून होतोय. या महोत्सवाचे एक खास आकर्षण म्हणून आपल्या या समाजामध्ये लेक लाडकी अभियान हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने शासन स्तरावरून गेल्या दहा ते बारा वर्षापासून राबवत आहोत. आणि या आपल्या मुलींचा जो जन्मदर कमी होतोय, मुलींना एक सापत्न भावाची वागणूक दिली जाते, ती कुठंतरी थांबली पाहिजे आणि मुलीलाच मुलगा मानून खऱ्या अर्थानं मुलीचा मुलाप्रमाणे सांभाळ करून मुलीलाच एक सशक्त आणि संपन्न बनवायचं आणि
वेगवेगळे स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. कच्चे दाबेलीचे स्टॉल आहे आमच्या एका बचत गटाचा, आमच्या तसेच निलमताईंच्या पुढं वडापावचा स्टॉल आहे. त्यानंतर आमच्या मोर्या एंटरप्राइजेस यांचा पाणीपुरीचा स्टॉल आहे. त्यानंतर आमचा छोटा उद्योजक संदेश मोरे यांचा या ठिकाणी अं, मसाला ताक आहे. असे विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी आहेत. चाट चटोरी आहे. तसेच आपली जी संस्कृती, जी लहान आपल्या.